नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपलं या अचानक भयानक ब्लॉगमध्ये तर सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे आमची 6वी anniversary. बरोबर एक वर्षापूर्वी एक ब्लॉग बनवला होता, म्हणजे आमची राधा येणार होती तो म्हणजे ते सरप्राईज दिलं होतं मी गिफ्ट म्हणून. यावेळेस आमचं काही गिफ्ट वगैरे काही नाही आहे. आता इथून पुढच्या ॲनिव्हर्सरीजला गिफ्ट नसणार आहे, मी नाही देणार आणि ते पण नाही मला देणार, असं काहीतरी आहे आमचं सध्या. ही मी अशी मस्तपैकी रेडी झाली आहे. <laughs> तर आम्ही असा छोटासा केक आणलाय, कारण की विषय काय होतो, ज्यावेळेस तुम्ही पॅरेंट होता त्यावेळेस आता ती झोपली आहे म्हणून तरी मला एवढं रेडी होता आले, नाहीतर मी चक्क टी शर्ट आणि पॅन्ट ट्रॅक पॅन्टवर होते. आणि मला नव्हतं वाटत की आज anniversary celebration होईल, कारण मॅडम पहाटेच्या 4 वाजल्यापासून जागे होत्या आणि सकाळी रडत होत्या आणि 8 वाजता झोपल्या सकाळच्या. मी पण झोपले, 2 तास आम्ही झोपलो, स्वयंपाक कधी दुपारी झाला, आंघोळ कधी तिसरा पारा झाला. तर ते हे असंच असणार आहे, म्हणजे निदान 2-3 वर्ष तरी anniversary सेलिब्रेशनचा बट्ट्याबोळ आहेच म्हणा. <laughs> हे असंच असतं पॅरेंट झाल्यावर. कुठला फ्लेवर आहे हा?
माहित नाही.
माहित नाही. मग कोणाला माहित आहे?
तुला आवडत ना का?
बाई यार नाही, छान दिसायला शर्ट.
Thank you. माचीस कुठे? माचीस
माचीस नाहीये, माचीस आपल्या घरी. आवाज आला का तिचा? पळा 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 पळा. <laughs> चला उठलंय आमचं बाळ.
आवाज ऐकला, डोळे उघडायचे.
बाई झोपलेलीच आहे का अजून?
उठले उठले
उठली?
असं डोळे उघडायचे.
<laughs> इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इथं काढते
बघ राधा, राधा
बघ ना राधा.
चल तिकडे पकड.
इकडे बघ. असं पकडायचं असं इथं बघ. बघू.
पाय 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 कापा.
हा धर. Happy marriage anniversary.
Happy marriage anniversary. पुढच्या वर्षी मोठी होणार.
आणि केक खा.
यावर्षी नाही खायचा, यावर्षी फक्त आईलाच चालतो. थांब थोडा, हे पण वितळा. मला चालते राधा तू.
चमचा आणायला पाहिजे होता आपण.
बघू. आहा, तिकडे कॅमेऱ्याकडे बघ.
इकडे बघ कॅमेरा करा.
पुढच्या वर्षी अजून एक वर्षानं मोठी. <laughs> अरे काय चालेल.
गरम लागेल चला. ते बकरू का?
येस, तर हे आमच्या अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे आणि आम्ही असं ठरवलं होतं मागच्या वर्षी की आता कधीच अॅनिव्हर्सरीला गिफ्ट द्यायचं नाहीये, ह्या मॅरेज अॅनिव्हर्सरीला कधीच गिफ्ट करायचं नाही, कारण हे आमचं सगळ्यात मोठं आयुष्यातलं गिफ्ट आहे. ते मागच्या वर्षी न्यूज आलेली, ह्या वर्षी आमच्याकडं आलं आणि आमचं बाळ आता 4.5 महिन्यांचं झालेलं आहे. <laughs> ऐक बाबू, हा तर खूप गरम होतंय, त्यामुळे मॅडम इरिटेट झालेले आहेत, त्यामुळे आता आतमध्ये जावं लागेल. येस, तर कसं वाटतंय स्वप्नील गिफ्ट?
खूप छान.
छान वाटतंय. नाही नाही बाबा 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 बाबा.
जा जा राधा जा, तुला गरम व्हायला असेल. ए राधा,
चलो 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 आतमध्ये चलो, चलो बाबा आतमध्ये.
क्लास
काय काय
काही विचारायचं नाही
<laughs>
बघ कसं
मला माझा प्लॅन असा होता की 10 वर्ष झाली ना लग्नाला, मग इंटरव्ह्यू घ्यायचा होता असं एक स्पेशल.
मग 10 वर्षानंतर कसं वर्षानंतर कसं आणखी 5.
4 वर्ष वाट कोण बघणार? बरं बरं, केस नीट करा असे. हां ठीक आहे. हां तर स्वप्नील होळे, मला खायला काय आवडतं?
मटण बकऱ्याचं आहे ना.
<laughs> बकऱ्याचं मटण. बरं, मायात काही चांगली गोष्ट असेल तर ती सांगा.
समजूतदारपणा.
समजूतदारपणा. बर, आणि समजूतदारपणा आहे
समजूतदारपणा खूप आहे आणि इमोशनल आहे.
खूप आहे. आणि
इमोशनल आहे, प्रेमळ आहे.
मायातली एक वाईट गोष्ट.
यात वाईट गोष्ट, वाईट असं तर काही नाही आहे.
अरे रे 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 रे, किती खोट. हा बर, हा
वाईट असं तर काही नाही आहे, पण
हा, ते म्हणजे ते टिपिकल इंटरव्ह्यूवर बोलतो आणि टिपिकल आपल्याला कळलं गचक्यात फसायचं नाहीये.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही आहे. गचक्यात फसण्याचं नाही आहे.
<laughs>
अचानक रिस्पॉन्ड करायचं नाही कधी, ते चुकतं तुझं.
अच्छा, मी पटकन रिस्पॉन्स करते
विचार करायचा, कंडिशन अनालाइज करायची आणि मग रिस्पॉन्ड करायचं.
तसं आजकाल मी
लगेच कन्क्लुजनला यायचं ना लगेच.
बरं बरं बरं, लक्षात ठेवेल हा, मी लक्षात ठेवेल.
हम्म हम्म
आणि एक मिनिट, एक मिनिट थांबा. आणि मला कुठला कलर आवडतो?
अरे बापरे, हा सगळ्यात अवघड प्रश्न विचारलाय. तुला ती निळसर पैठणी खूप आवडायची. निळा म्हणतात का कोणता म्हणतात, तांबडा ब्लूइश.
ब्लू.
हा.
मला ब्लॅक कलर आवडतो.
हो, नाही.
आणि व्हाईट एक.
नाही.
आणि ब्लू एक.
ब्ल्यू आवडतं जास्त.
मला ब्लॅक कलर आवडतो जास्त.
हम्म. फेल. आता लक्षात ठेवेल मी. है ना राधा? आता लक्षात ठेवेल 10व्या इंटरव्ह्यूसाठी.
हा बर.
हा?
<laughs> 10 वर्षांनी.
<laughs> तुला काय झालं आता एवढं ऍक्टिव्ह?
अजून एक प्रश्न माझा. मला ना असं इमोशनल नाही, एक फनी मोमेंट सांगायचा संसारातला. 6 वर्षामध्ये असं काहीतरी एखादी गोष्ट फनी घडलेली असणार आहे. रोजच घडते आमच्या आयुष्यात तशी आई गो.
<laughs>
<laughs> पण
आणि एकच आहे.
असं काहीतरी फनी घडलेला असेल आणि आपण अजून खूप हसत असेल, तसं काहीतरी मला सांगा. हा,
आणि एकच आहे, तू चिडते मी हसतो. <laughs> हे सगळ्यात मोठं फनी.
<laughs> म्हणजे भांडण करताना एकदम मी रागावलेली असते आणि आमचे साहेब एकदम मधूनच <laughs> आय कॉन्टॅक्ट झाला की दात काढत बसतात, मग आम्हाला बी हसू येतं.
हा.
एवढंच फनी आहे माझ्याकडे, खूप आहे फनी सांगायला.
हम्म.
अच्छा, आणि इमोशनल मला काही विचारायचं नव्हतं, ते आपण ना 10व्या वर्षाला ठेवूयात. म्हणजे 10वी अॅनिव्हर्सरी आपण अशी मस्त इमोशनल खूप सेंटी मारूयात.
हम्म.
आता सध्या नाहीये मूड कारण.
हम्म.
अच्छा ठीक आहे. अजून बरं, अॅनिव्हर्सरीला मला या काय गिफ्ट देणार होतात तुम्ही?
काय ना, राधा दिली ना राधा.
अहो मी दिली तुम्हाला.
हा, तू दिली काय मी दिली काय? राधा आली ना Radha.
No <laughs> no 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 no, it's not same.
Radha आली Radha.
मी दिलंय, मी ठीक आहे, चला.
चल माझं गिफ्ट दे.
गिफ्ट काय? हे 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 आहे ना खाली.
गिफ्ट, हे गिफ्ट, हे गिफ्ट.
<laughs> आजचा अॅनिव्हर्सरीचा दिवस पहिल्यांदा असं होतं की काही स्पेशल नव्हतं, पण सगळं स्पेशल आहे. <laughs> राधानं पहाटेपासून त्रास दिला, आंघोळ दुपारी, जेवण वेगळ्याच वेळी, आज सगळंच गणलेलं होतं, तरीही मस्त रेडी होऊन केक वगैरे कापून झालेला आहे. 6 वर्ष झाली आज लग्नाला. खूप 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 छान वाटतंय. आणि 6 वर्षात एवढं एवढं काही घडून गेलं, जसं काही 40-50 वर्षाचा संसार झालाय. असं काही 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 दुःख आलं, सुख आलं, बऱ्याच गोष्टी घडून गेल्या, बरेच चढ उतार आले. आमचे 6 वर्षामध्ये आमचे 7 वेळा घर शिफ्टिंग झालेलं आहे. त्यानंतर या एका वर्षात तर खूप काही चेंजेस झालेत. मागच्या वर्षी गुड न्यूज दिली होती, माझी प्रेग्नन्सी, माझी डिलिव्हरी, आम्ही आई बाबा झालो, ते सगळे मोमेंट्स, काही आनंदी क्षण, त्यातले त्यात थोडेसे दुःखाचे क्षण, हे सगळं <laughs> हे सगळं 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 खूप स्पेशल होतं.
शुभ पाय माझ्या राधाचं पाय शुभू शुभू राधाचं पाय
आणि ह्या एका वर्षात असो किंवा ह्या 6 वर्षात असो, एकच गोष्ट रिअलाईज झाली की तुमचं योग्य व्यक्तीशी लग्न होणं खूप महत्त्वाचं आहे.
राधाचं पाय शुभू.
बाकीच्या सगळ्या गोष्टी होत राहतात. चला ब्लॉगची सांगता करते. हा ब्लॉग काय एवढा इंटरेस्टेड नव्हता, पण म्हटलं मागच्या वर्षी शूट केलं होतं. आमचे सरकार युजली जास्त बोलत नाहीत, त्यांना आज थोडं बोलतं करायचं होतं. मला प्रश्नच सापडेना, म्हणलं कुठं सेंटी मारत बसावं. ते इतकं सेंटी होतं, ते 10व्या 15व्या 20व्या ॲनिव्हर्सरीला करूयात आम्ही, तुम्हाला खूप सेंटी करू, आयुष्यात खूप इमोशनल मोमेंट्स आलेले आहेत, पण ते आता सांगत बसण्यात काही अर्थ नाहीये. <laughs> चला tata, bye bye, see you, bye.